नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो एकदम सेन्सिटिव्ह विषय आहे आणि खूप अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. या विषयावरती मी 2 दिवसाआधीच बोलणार होतो, म्हणजे परवाच बोलणार होतो, पण काही कारणानं माझं व्हिडिओ बनवणं झालं नाही. पण म्हणलं आज तरी नक्की बोलावंच बोलावंच बोलावंच. तरीसुद्धा आजही वेळ नव्हती, पण तरीसुद्धा म्हणलं बोलणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की आपण जो लिंक लावलेली आहे किंवा जो आपण पकडलेला आहे, जो मार्ग पकडलेला आहे, त्यावरती बोललेलं निश्चितच चांगलं राहील. मित्रांनो, 2-4 दिवसाआधी परभणीमध्ये जी काही घटना घडली आणि त्या घटनेमध्ये जे काही आपण त्याच्यावरती व्हिडिओसुद्धा बनवले होते, आपण त्या व्हिडिओला, त्या घटनेला आपण कव्हरसुद्धा केलं होतं. कव्हर म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून, ज्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी त्यामध्ये मी सांगितल्या होत्या की बा कशा पद्धतीनं ह्या गोष्टी घडल्या आणि पुढं त्याचा जो परिणाम आहे काय घडला हे सुद्धा मी त्या ठिकाणी समजावून सांगितलं. मित्रांनो, मला सांगावंसं वाटते की बा जी काही घटना घडली आणि आता जो सोमनाथ जे सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी वीरमरण आलं त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये, मी तर वीरमरण बोलेन, कारण की एक असा भीमसैनिक जो स्वतःच्याही प्राणाची म्हणजे व प्राण न पाहता, मागं पुढं न पाहता त्यांनी लढा दिला आणि जी काही संविधानाची विटंबना करण्यात आली, त्या संविधानाच्या विटंबना केल्यानंतरचं जे काही निषेध झालं आणि त्या निषेधाचं पडसाद जे काही उमटले ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. एवढंच काय, हा मुद्दा जो आहे पूर्ण राज्यभरामध्ये गाजला आणि राज्यात गाजल्यानंतर हा संसदेमध्ये सुद्धा उचलला गेला. मित्रांनो, या विषयावरती एवढं शोकाकुल बोलणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की मी जे काही व्हिडिओमध्ये जे काही पद्धतीनं बोलतोय ती बोलण्याची माझी पद्धत, बोलण्याची माझी टोनिंग ही काहीशी थोडीशी वेगळी राहते. पण आज तुम्ही जे पाहत असाल, माझं बोलण्याचं जे टोनिंग आहे किंवा माझी बोलण्याची जी पद्धत आहे हे खूप शांत बोलत आहे मी आज, कारण की दुःख, वेदना, संवेदना या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या आज या व्हिडिओ बनवताना मला अंदरून अंदरून नेहमी म्हणजे सतत सतत असं दुःख दुःख जाणवत आहेत. मित्रांनो, असा पद्धतीनं जो काही घटनाक्रम झाला त्या ठिकाणी संविधानाची विटंबना झाली. विटंबना केल्यानंतर किंवा विटंबनेचा जो काही निषेध केला, निषेधाचं जे निषेध केल्यानंतर त्या जमावाचा जो उद्रेक आहे किंवा जमावाचा जो उग्र रूप आहे, जमावाला जो काही हिंसक वळण मिळालं आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. हिंसक वळण हे जे काही मिळालं ते एक सर्वसामान्य माणूस किंवा जे खरोखर भीमसैनिक आहेत, मला तरी वाटते की त्यांनी नाही लावलं.
मला तर परस्पर या ठिकाणी वारंवार वारंवार वाटते, या ठिकाणी जे काही हिंसक वळण घेणारे किंवा लावणारे जे काही लोक होते ते काहीशी त्यांची विचारसरणी वेगळी होती, काहीशी त्यांची विचारसरणी ही वेगळ्या पद्धतीनं जात होती. त्या ठिकाणी होऊ शकते कदाचित राजकीय मुद्देसुद्धा असतील आणि काही राजकीय लोकसुद्धा असतील, राजकीय बीज त्यामध्ये पेरले गेले असतील त्या निषेधामध्ये आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या असाव्यात. कारण की याचा फायदा निश्चितच चांगल्या पद्धतीनं राजकीय पक्षांना माहिती आहे की कशा पद्धतीने याचा आपण फायदा करून घेऊ शकतो की जेणेकरून आपल्याला याचा एक राजकारण करता येईल. मित्रांनो, न्यायालयीन कोठडीमध्ये जे काही सोमनाथजी सूर्यवंशी यांचं देहांत झालं किंवा त्यांना वीरमरण आलं, एक प्रश्न येते की नेमका याला जबाबदार कोण होता आणि जे काही फोटोज जे बाहेर आले आणि जे काही त्याचं पोस्टमॉर्टम पण आज चालू होतं, कदाचित सायंकाळपर्यंत त्या सगळ्या गोष्टी क्लिअर पण होतील की बा कशा पद्धतीनं त्यांचं मृत्यू झालं किंवा कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी झाल्या. तर डॉक्टर प्रकाश बाळासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांनी त्यांच्या पोस्टमॉर्टमबद्दल आणि इतर काही गोष्टींबद्दल ज्या काही मागण्या केल्या होत्या त्याच्यावरती सुद्धा काम केलं गेलं. तर हे जे प्रकरण होतं आहे किंवा हे जे गोष्टी होत्या त्या गोष्टी नव्हत्या घडायला पाहिजेत, पण जे काही सूर्यवंशीजींचे जे काही मृत्यू झालं आणि त्यांना एक छातीमध्ये दुखायला लागलं, नेमकं संशय येते किंवा नेमकं कारण काय होतं की जे त्यांना छातीमध्ये दुखायला लागलं, एवढे जर का जबर मारहाण केली जात असेल तर कुठंतरी एक हा जो विषय आहे, कारण त्या भीमसैनिकांनी कुठल्याही पद्धतीची कुणाची ना चोरी केली होती, ना डकेती केली होती, ना कुणाला मारलं होतं, ना लुटमार केली होती, ना काही केली होती. फक्त घडलेल्या गोष्टीचा ते निषेध करत होते आणि निषेध करत असताना एवढ्या पद्धतीनं म्हणजे मारहाण करणं किंवा अशा पद्धतीनं त्यांना टॉर्चर करणं हे कुठंतरी मला तरी योग्य वाटत नाही. आणि तेही न्यायालयीन कोठडीमध्ये एवढ्या पद्धतीची जानवर स्वरूपामध्ये मारहाण करणं असं जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय, जे काही फोटोज येत आहेत बाहेर त्याच्या माध्यमातून जे काही पाहायला भेटत आहे, एवढी मारहाण केली जात आहे आणि त्यानंतरचे जे त्यांचा मृत्यू होत आहे, तर हे कुठंतरी सर्वांनी समजून घेण्याचं गरजेचं आहे. याचे पडसाद जे आहे ते खूप वाईट असू शकतात. तर माझी तमाम जनतेला अशी विनंती असेल की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपली सर्वसामान्य माणसाची किंवा सर्वसामान्य कुटुंबांचा खूप जास्त नुकसान होते. भरडला जातो फक्त सर्वसामान्य माणूस आणि भरडला जातो सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती. तर त्यासाठी आपण आपल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं चांगलं काम करता येईल आणि निषेधसुद्धा चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि तो एक न्यायिक पद्धतीनं आणि संविधानिक पद्धतीनं, आपण संविधानाला मानणारी लोकं आहोत, तर संविधानाला मानणारी लोकं असल्यामुळे संविधानाला पकडूनच आपण जर काय सगळ्या गोष्टी केल्या तर निश्चितच खूप चांगल्या त्याचं आपल्याला प्रसाद किंवा चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या गोष्टीच्या आपल्याला फळ मिळेल. पण जर का आपण चुकीचा मार्ग पत्करू तर कुठंतरी हे चुकीचं ठरू शकते. मला सांगणं एवढंच आहे माझ्या भीमसैनिकांना की बा आपण जे काही काम करू ते सत्सक विवेक बुद्धीनं आणि चांगल्या पद्धतीनं करूयात, कारण की आपण संविधानाला मानणारे आणि संविधानिक लोक आहोत. तर त्यासाठी संविधानानं आणि जे काही याचा निषेध म्हणून किंवा जे काही सूर्यवंशीजी यांचं जे वीरमरण आलं आहे त्यांचासुद्धा आपण निषेध करतो आहे. आणि महाराष्ट्र बंद जे आहे ते चांगल्या पद्धतीनं किंवा जो प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तो प्रतिसाद तर बऱ्यापैकी मिळालाच, पुन्हा चांगला प्रतिसाद मिळायला पाहिजे होता. पुन्हा यावरती नवीन काय करता येतील तर निश्चितच आपण बाळासाहेब आंबेडकर जे काही आपल्याला सूचना देतील किंवा ज्या काही गोष्टी सांगतील ते तर त्यानुसार आपण करणारच आहोत. तर निश्चितच तुमचेही काही विचार असू शकतात, तुम्हाला काय वाटते याबद्दल आणि तुम्ही कशा पद्धतीने विचार करू शकताय, विचार करताय. आणि असं नाही आहे की प्रत्येकाला जर का निषेध करायचा आहे, प्रत्येकाला जर का काही सांगायचं आहे, बोलायचं आहे तर परभणीलाच गेलं पाहिजे किंवा त्या संबंधित स्थळीच गेलं पाहिजे असं काही आहे नाही. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला सुद्धा सांगू शकता, आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्ही आम्हाला व्हिडिओ बनवून सुद्धा पाठवू शकता. आपला कमेंट बॉक्स नेहमी ओपन आहे तुमच्यासाठी. तर निश्चितच ते सुद्धा तुम्ही तुमचे विचार त्या ठिकाणी व्यक्त करू शकता. तर हे व्हिडिओ तुम्हाला काय वाटलं आणि कशा पद्धतीने वाटलं नक्की तेवढं सांगू शकता कमेंटमध्ये सुद्धा. आणि व्हिडिओ आवडलं नाही आवडला हा तुमचा प्रश्न आहे, तुमच्यावरती सोडतो मी आजचा व्हिडिओ. आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या, आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार, जय भीम.